वामनदादांच्या निमित्तानं आज या कार्यक्रमाला प्राध्यापक हृदय चक्रधर यांनी मला इथं बोलावलं, त्याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचा आभार मानतो. कारण मला कोणीच नाही बोलत हो जास्त. मी कवी आहे, मला कवी म्हणून कोणी बोलवत नाही, मला कोणी विचारत नाही, मला त्याचा काही राग नाही आहे. पण बोलावलंच आहे तर आलो, कोणी बोलावलं तर मी जातो. ह्या सगळ्यांच्या कविता प्रास्ताविक मी ऐकत असताना विचार करत होतो, कारण माझ्या डोक्यात काहीच विषय नाही. आता खरं म्हणजे मी इकडे निघताना थोडंसं बँकेचं काम आहे म्हणून मी एक अर्ज द्यायला गेलो बँकेमध्ये. त्यांनी माझी अशी हुज्जत घातली त्या बँकेच्या मॅनेजरनी किंवा असिस्टंट मॅनेजरनी. मी म्हणलं तू फक्त अर्ज घे माझा, मला रिसिव्ह सही करून दे, मी इथे गोष्टी करायला आलो नाही. या गडबडीमध्ये माझा मोबाईल तिथे राहून गेला बँकेत आणि त्या कविता सगळ्या तिथेच आहे. त्याच्यामुळे आणि विशेष म्हणजे काही व्याख्यान वगैरे करावं लागेल किंवा व्याख्यानाचा काही विषय आहे असं मला काही वाटलं नव्हतं, तरी पण एक वातावरण पाहून मला थोडीशी एक प्रेरणा मिळाली आहे उत्स्फूर्तपणे असं. तर ते मी विचार करत होतो यांच्या कविता ऐकून आणि प्रास्ताविक वगैरे ऐकून. तर मला सर्वप्रथम हृदय चक्रधरांनी जे प्रास्ताविकामध्ये प्रश्न असे उपस्थित केले, बेकारीचा प्रश्न, बेरोजगारीचा प्रश्न आणि कल्याणकारी राज्य आहे आमचं काय काय आहे, हे सगळे प्रश्न बाजूला ठेवले आणि भलत्याच योजना काढायला लागले, लाडक्या बहिणीच्या काय, लाडक्या दाजीच्या काय काय. मला आठवतंय की अशाच प्रकारे ह्या दशकामध्ये ज्या पक्षाचं सरकार आहे, असंच एकदा पहिले अटलजी सरकार आलं होतं. त्यांनी काय केलं, दरवर्षी आम्ही 2 करोड रोजगार देऊ असं जाहीर केलं होतं. आठवते का तुम्हाला? दरवर्षी 2 करोडचा आम्ही रोजगार निर्माण करू आणि तरुणांना, युवकांना, युवतींना आम्ही रोजगार देऊ. त्यावेळेस मी असेच मला आठवली एक कविता, त्यावेळी कविता लिहिली होती मी जवळजवळ 15 वर्षापूर्वी किंवा 20 वर्षापूर्वी. रोजगार मिळत नव्हता, नोकऱ्या मिळत नव्हत्या, म्हणून पोरांचे पोरींचे लग्न होत नाही लवकर, कारण लोक रोजगार नाही तर स्वतःच्या पायावर उभा नाही राहिलं तर पोरगी कोण देईल. म्हणून त्यावेळेस मला असं वाटलं होतं की अटलजी अटलजी पोरगी केव्हा भेटलजी. मला वाटतं 2002ची गोष्ट आहे ही बहुतेक. हां, आणि मी हे आंबेडकर थॉटच्या क्लासमध्ये, तुम्ही आंबेडकर थॉटला होते का? एम.एडला होते. अच्छा, इथे आंबेडकर थॉटचे पण विद्यार्थी आहेत, कदाचित एखाद्याला आठवत असेल. हां, तर त्यावेळेस हो ते मरू द्या, ते मरणारच होते. अटलजी अटलजी पोरगी कवा भेटलजी, तुमचाच प्रश्न सुटला नाही तर आमचा कवा सुटलजी.
त्या ऑडियन्समधून म्हणजे विद्यार्थ्यांमधून एक आवाज आला, सर म्हणे त्यांचा कोणताच प्रश्न नाही म्हणे, सगळं सुटलं म्हणे त्यांचा प्रश्न. तर म्हणलं कसं काय? नाही म्हणे, ते अविवाहित जरी असले तरी पण म्हणे ब्रह्मचारी नाही आहेत म्हणे. तर म्हणून म्हणलं थांबा थांबा थांबा, मी म्हणलं माझ्या कवितेत दुरुस्ती करतो म्हणलं, लगेच दुरुस्ती केली. मला अशा कविता पटकन सुचतात. मग पुन्हा मी त्यांना ती कविता ऐकवली, अटलजी अटलजी पोरगी कवा भेटलजी, अहो तुमचा प्रश्न सुटला पण आमचा कवा सुटलजी, अशा प्रकारची कविता मी त्यावेळेस म्हणालो होतो. आणि नंतरच्या काळामध्ये ह्याच सरकारातल्या सत्तांध लोकांना, सत्ता पिपासू लोक, मी सत्ता पिपासू आणि सत्तांध हे शब्द प्रयोग करत असतो या राजकारण्यांसाठी. तर हे सत्तांध लोक पुन्हा एक योजना त्यांनी काढली होती. आज काही काही योजनांची चर्चा झाली इथे, तर त्या योजनांमध्ये दरवर्षी म्हणजे आम्ही 40,000 कोटी रोजगारावरती खर्च करतो अशा प्रकारची न्यूजपेपरमध्ये बातमी वाचली. आणि मी जनरली सकाळच्या वेळी न्यूजपेपर हाती घेतला का मला कविता सुचतात त्याच्यावरती, तर म्हणून त्यावेळेस मी कविता लिहिली होती. आता हे मला वर्ष आणि साल वगैरे काही आठवत नाही कोणत्या वर्षीची आहे ते. 40,000 कोटी खर्च करतो म्हणाले आम्ही, तर त्याच्यावरती कविता लिहिली होती मी. 40,000 कोटी दर साल खर्च होती, 40,000 कोटी दर साल खर्च होती, आणि गरिबाची रेखा तरी, आम्ही ते गरिबी रेषा म्हणतो ना, इकॉनॉमिक्समध्ये आहे तो शब्द, दारिद्र्य रेषा, गरीब हा 40,000 कोटी दर साल खर्च होती आणि गरिबाची रेखा तरी भीक मागत होती. असे कसे बापा तुम्ही पैसे खाता, असे कसे, मला आठवत नाही बरोबर, असे कसे बापा तुम्ही पैसे खाता आणि गरिबाच्या ताटातला घास ओढून घेता. हे अशा प्रकारच्या माझ्या कविता आठवतात थोड्या थोड्या, पण गंमत अशी आहे, मी आता कविताचं हे ऐकत असताना मला एक थोडंसं काहीतरी असं मन दुखल्यासारखं वाटत होतं. कारण काय, टाळ्या काही वाजत नाही आणि पोळ्या काही भाजत नाही. मला प्रश्न माझ्या मनात निर्माण झाला होता, टाळ्या काही वाजत नाही, पोळ्या काही भाजत नाही, म्हणून का कविता येथे? टाळ्या काही वाजत नाही, पोळ्या काही भाजत नाही, म्हणून का कविता येथे हवी तशी गाजत नाही, असा प्रश्न माझ्या मनात निर्माण झाला होता. अलीकडच्या काळामध्ये हे जे सरकार जे आलं ना, त्या सरकारांनी काय केलं, त्याच्यापूर्वी अशा काही घोषणा केल्या होत्या की एक संविधान संशोधन समिती.